सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
डोंबिवली 5 नंबर स्टेशनवर शेड उभारण्यात यावे अशी प्रवाशी यांची मागणी. डोंबिवली स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 5 वर फास्ट ट्रेनचा पहिला डब्बा महिलांचा असून ट्रेन नेहमीपेक्षा पुढे जाऊन थांबते, म्हणजे महिलांचा डब्बा शेडच्या बाहेर जातो. 40 डिग्री पार झालेल्या उन्हाच्या चटक्यात ट्रेनची वाट पाहत उभे राहावे लागत आहे. याकडे रेल्वे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का? मे महिना संपत आला आणि पावसाचे वेध चालू झाले. अशातच पावसाळा सुरू झाल्यानंतर नोकरदार महिलांनी कसा प्रवास करायचा? आपल्या छत्र्या सांभाळायच्या की सामान सांभाळायचे की पावसात भिजून ओलेचिंब होऊन थंडीत कुडकुडत प्रवास करायचा? आजच बघितलं तर स्कायवॉकवर 100 फुटी भले मोठे होर्डिंग लावले जात होते, पण महिलांसाठी शेडची व्यवस्था करण्यासाठी रेल्वेला जाग येत नाहीये. यावर रेल्वेने तात्काळ विचार करावा अशी मागणी सोनिया जमदाडे, बहुजन पत्रकार वेलफेअर असोसिएशन ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष यांनी केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, कल्याण.